भाजप दिवस असतं आज निवडणूक संपली की संध्याकाळी दुसऱ्या जाते पण इतर पक्ष काही तुमच्या स्पर्धेमध्ये दूर दूर पर्यंत नाही या बैठकीमध्ये नागपूर अमरावती आज वर्धा इकडे आहे काय काय वाटत तुम्हाला अपेक्षा काय नाही साधारणतः निवडणुकीच्या अगोदर बैठक आहे म्हणून तुम्हाला त्याच्यात काहीतरी नाविन्य वाटत आहे पण तुमच्या माहिती करता सांगतो आठवड्यात आमच्या तीन बैठका होत्या काही वर होतात काही काही प्रत्यक्ष होतात का होतात कोर टीमच्या आणि त्याच्यामध्ये फक्त निवडणूक हा विषय पराभव गाजायचं नाही विजय जागा तर माजायचं नाही या सूत्रांनी लोकांची मन जिंकण्याच्या दृष्टीने आम्ही काय निर्णय करू शकतो आम्ही जनतेची सेवा घेण्यासाठी काय योजना आखू शकतो यावर मॅक्झिमम चर्चा होत असते निवडणूक हे त्याचं बाय प्रोडक्ट आहे एखाद्या निवडणुकीत अपयश आलं म्हणून आम्ही खचत नाही आणि यश आलं म्हणून माजत नाही आम्हाला याची जाणीव आहे की जनता जो प्रसाद तो प्रसाद स्वीकारायचा असतो तो कधी गोड असेल कधी तुरट असेल कधी खारट असेल तो आंबट असेल कडू असेल जो प्रसाद देईल निवडणुकीत तो स्वीकारायचा आणि पुढच्या जनतेच्या हितासाठी निर्णय घेत जनसेवेसाठी पुढे जायचं आजही निवडणुकीच्या दृष्टीने चर्चा होईल पण या या बैठकीमध्ये जिल्हा निहाय्य आता शेतकरी बांधव जे अडचणीत आहे संकटात आहे समस्येचा सामना करताय यावरही माहिती घेतल्या जाणार आहे ज्या आम्ही एकतीस हजार कोटी पेक्षा जास्त रक्कम एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज हे शेवटच्या पंक्तीत बसलेल्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल या दृष्टीने ही चर्चा होणार आहे फक्त निवडणूक एक निवडणूक निवडणूक दोन्ही निवडणूक हे काँग्रेसचं सूत्र आहे निवडणूक हे माध्यम आहे हे आमच्यासाठी साधन आहे हे साध्य नाही मंत्रिमंडळामध्ये एक जागा रिकामी ठेवण्यात आलेली आहे दिल्लीला तुम्ही गेले होते एक जागा रिकामी ठेवण्यात आलेली आहे तुमची वर्णी लागणार आहे अशी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे चर्चा आहे आम्ही आम्ही मंत्रीपदासाठी कधीही काम करत नाही पक्ष जो सांगेल तो आदेश स्वीकारायचा आणि पुढे जायचं मंत्रीपदासाठी आम्ही या अगोदरी काम केलं नाही मंत्रिपदासाठी काम करायचं असतं तर पंधरा वर्ष आम्ही सत्तेच्या बाहेर होतो अनेकदा आम्हाला राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांकडून आमच्यामध्ये या असं निमंत्रण यायचं पण आम्ही आमचा विचारासाठी काम करतो मंत्री पदासाठी काम करत नाही आमच्यासाठी प्रत्येक पद हे सेवेचं माध्यम मा आहे आणि आजही मी आमदार आहे विधानसभेत जनतेचे विषय घेऊन जनतेचे विषय सोडवण्यासाठी ताकद गावतोच आहे हा कधी उत्तर द्यायची जबाबदारी असते कधी उत्तर घ्यायची दायित्व असतं तर मी सध्या उत्तर घेणार आहे जेव्हा उत्तर देणार होईल तेव्हा चांगले उत्तर देईल जेव्हा उत्तर घेणार असेल तेव्हा चांगले उत्तर घेईल अमित शहाची भेट झाली अमित भाई आमचे इतके मोठे नेते आहेत त्यांची चर्चा अशी जाहीरपणे सांगायची असते का आणि जाहीरपणे सांगायची असते तर मग आम्ही तिथे इन कॅमेरा मिटिंग घेण्याच्या ऐवजी तिथं कॅमेराची केबल्स दिले असते आणि बैठक घेतली असती अशा बैठकीची माहिती तुमच्या माध्यमातून जाहीर थोडी केल्या जाते बैठक ही काही महत्वाच्या विषयावर असते आणि हा बैठक चांगली जागी का तर निश्चित आनंददायी जागी माझ्यासाठी ऊर्जा देणारी बैठक प्रियांक खडगेने पत्र लिखाय माझे प्रोजेक्ट बंद केले जात आहे त्याचप्रमाणे कुटुंब रस्त्यावर कसं येईल यासाठी प्रयत्न केले जातात नाही माझं माहित नाही त्यांचे आरोप हा एक गोष्ट नक्की आहे की श्री धंगेकरांनी तिथे गुंडा एका गुंडाच्या बाबतीमध्ये आपलं मत व्यक्त केलं आणि मला व्यक्तिगत रीतीने वाटत तुम्ही कोणत्याही पक्षाचे असू द्या सत्ताधारी कि विरोधी एखादा गुंड असेल तर त्याची बाजू कोणालाच घेता येणार नाही मलाही त्या गुंडाची बाजू घेता येणार नाही कदाचित तू गुंड माझ्या पक्षाशी संबंधित असला तरी मी त्याला विरोध केलाच पाहिजे आणि दंगेकर महायुतीपैकी एक सदस्य आहे त्यांनी गुंडाला विरोध केला भाजपला विरोध केला नाही संजय राऊत ऍडमिट आहे त्यांच्या नुकसान सुरू आहे नाही माझी प्रतिक्रिया, प्रतिक्रिया सदिच्छा शुभकामनाची असेल असं आहे की विचाराची लढाई असू शकते व्यक्तिगत महाराष्ट्राच्या प्रत्येक नेत्याच प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि विशेष करून महाराष्ट्राच्या जनतेच उत्तम आरोग्य असावं त्यांना उदंड आयुष्य गाभावं हीच भगवान विठ्ठलाच्या चरणी आमची नेहमीच प्रार्थना असेल संजय राऊत साहेबांची सुद्धा उत्तम आरोग्य व्हावं ही भगवान विठ्ठलाच्या चरणी माझी निश्चितपणे प्रार्थना असेल राज्य मंत्रिमंडळात पण दिल्लीवर चर्चा सुरू आहे आता देवेंद्रजी येणारा विचारून घ्या म्हणजे तुमच्या समाधानासोबत माझंही समाधान होईल <laughs> <laughs>